स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
माझी लाडकी बहीण या योजनेचा जास्तीत जास्त महिला वर्गांनी लाभ घ्यावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कर्जत तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता नितीन कांदळगावकर यांनी आवाहन केलंय. यासाठी कुणाला फॉर्म भरण्यात अडचण येत असेल तर ती देखील सोडवण्यासाठी कांदळगावकर यांनी पुढाकार घेतला असून कर्जत, नेरळ, भिवपुरी या परिसरात भाजपच्या कार्यालयास भेट देण्यास नागरिकांना सांगण्यात आलंय. दरम्यान योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता नागरिकांनी करून सहकार्य करावं अशी विनंती केली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. योजनेच्या पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर त्या फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. योजनेचा लाभार्थी हा महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असावी असं देखील सांगण्यात आलंय. तर लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं अशी अट घालण्यात आली आहे. एकूणच या योजनेचा लाभ सर्वसामान्य निराधार महिलांना तसंच तळागाळातील गोरगरिबांना मिळावा म्हणून भाजपच्या वतीनं पुढाकार घेण्यात आलाय. कर्जत तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता नितीन कांदळगावकर यांनी महिला वर्गांना आवाहन केलंय. यासाठी कुणाला फॉर्म भरण्यात अडचणी येत असतील तर त्या देखील सोडवण्यासाठी कांदळगावकर यांनी पुढाकार घेतला असून कर्जत, नेरळ, भिवपुरी या परिसरात भाजपच्या कार्यालयास भेट देण्यास सांगितलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे मी महायुती सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महिलांसाठी अनेक योजना राबवल्या गेल्या. उद्योजकांना प्रोत्साहन असो, बचत गटांसाठी काही योजना असतील किंवा एस टीच्या प्रवासात पन्नास टक्के सवलत असेल, अशा कित्येक प्रकारच्या योजना या महायुती सरकारमध्ये महिलांसाठी राबवल्या गेल्या आहेत. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी दोन योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे तीन सिलेंडर वर्षभरामध्ये ते महिलांकरता मोफत देणार आहेत आणि दुसरी बहीण योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना.
या लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदं जसे रहिवासी दाखला असेल, डोमिसाईल दाखला असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल, या आणि असे अनेक कागदांची पूर्तता करण्याची गरज आहे. या कागदांची पूर्तता करण्यासाठी भारतीय जनता पार्टी नेरळ येथील कार्यालय, कर्जत येथील कार्यालय व डिकसळ चिंचवली येथील कार्यालय आपला या ठिकाणी आपल्याला मा मार्गदर्शन केले जाईल किंवा या कागदांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला योग्य ती मदत इथे केली जाईल. तरी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी भारतीय जनता पार्टीतर्फे आपणास करीत आहे. धन्यवाद.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.